अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला सुरुवात झाली आहे काल वीस एप्रिल पासून. आज आपल्या सप्ताहाची पारायणाची पारायणाचा दुसरा दिवस आहे वाचनाचा. भरपूर जणांचं वाचन आज सकाळी पूर्ण झालेलं असेलच. माझं सुद्धा ब्रह्ममुहूर्तावरतीच वाचन पूर्ण झालेलं आहे. आणि मी एक सांगू इच्छिते इथे की ज्यांना कोणाला खरंच दिवसभरामध्ये वेळ असेल, महिलांना काम वगैरे संपून, तर नक्कीच त्यांनी दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तरी तुम्ही प्रहर सेवेला नक्कीच तुम्ही तिथे हजेरी लावा, प्रहर सेवा करा. म्हणतात ना की बा पारायण पारायण जे आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सप्ताह हा फक्त वाचनानेच पूर्ण होत नाही, त्याची पूर्ण फळप्राप्ती मिळत नाही, तर त्यासोबत प्रहर सेवा सुद्धा करायला पाहिजे. आणि त्या गाभाऱ्यामध्ये बसून सुद्धा ज्या ज्या आपण सेवा करू, जपमाळ असेल किंवा कुठले पोथीचं वाचन असेल, ते सगळं काही जास्तीत जास्त प्रमाणात करा. त्या सगळ्या गोष्टींची नोंद जी आहे गाभाऱ्यातल्या सेवेची ती सगळी चित्रगुप्त वहीमध्ये लिहिली जाते आणि ती वही आपल्या अब्जचंडी सेवेमध्ये सहभागी होत असते. दिंडोरीला श्री परमपूज्य गुरुमाऊलींच्या जवळ ती वही जात असते. त्याच्यामुळे नक्कीच दिवसभरामध्ये जर वेळ असेल, नक्कीच तुम्हाला कुठल्या प्रकारचा आळस किंवा कुठल्या प्रकारची झोप वगैरे येत नसेल दिवसभरामध्ये, तर नक्कीच मी सांगेल की प्रहर सेवा आणि तिथल्या गाभाऱ्यातल्या सेवेमध्ये किंवा केंद्रामध्ये ज्या काही गरज गरज पडते कुठल्या कुठल्या गोष्टींची, सेवेकऱ्यांची मदत लागते, तिथे सुद्धा तुम्ही सहभाग नक्कीच नोंदवा. फक्त पारायण वाचलं म्हणजे शंभर टक्के फळ मिळेल असं नाही. मी खरं सांगते, एक वेळ तुम्ही वाचन जरी नाही केलं पण गाभाऱ्यामध्ये जाऊन तुम्ही प्रहर सेवा केली, इतर झाडलोट असेल किंवा स्वच्छ गाभारा केला, सगळ्या काही म्हणजे जे वाचनाला बसते त्यांना मदत केली, त्याची अति उच्च कोटीने तुम्हाला सेवा तर होतेच, पण त्याची पुण्यप्राप्ती पण मिळत असते मोठ्या प्रमाणात. तर मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तो म्हणजेच काय, आता आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात तर केली आहे, पण आता याची समाप्ती कधी करायची आहे, समाप्ती कधी करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि नैवेद्य कधी कोणत्या वेळेत दाखवायचा आहे, त्याचबरोबर पोथी जी आहे ती पोथी आपल्याला कधी उचलायची आहे किंवा हलवायची आहे, याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, सगळ्यांना उपयोगी पडेल अशी आहे, कारण की कधी ना कधी आपण आयुष्यात एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्कीच करणार आहोत, जरी तुम्ही आत्ता करत नसाल तरी. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपण सांगितल्याप्रमाणे आता आपला सप्ताह काळ सुरू झाला, आज दुसरा दिवस आहे. बघता बघता शनिवारी सव्वीस एप्रिलला आपली श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी लवकरच येऊन ठेपेल, कारण की सात दिवस कुठे निघून जातात ना कळत सुद्धा नाही. मी खरं सांगते, आता खूप लोकांना अनुभव सुद्धा आला असेल बघा. आता तुम्ही म्हणतात ना की बा श्री श्री गुरुचरित्र ग्रंथाचे नियम खूप जास्त आहे, खाण्यापिण्याचे नियम आहे, बसण्याचे झोपण्याचे नियम आहेत. तर मी खरंच सांगते, ते नियम इतकी ताकदवान आहेत ना, ते नियम मी खरंच सांगते. आता मी कालपासून, आता म्हणतात ना एक धान्य खायला पाहिजे सात दिवसामध्ये, तर मी स्वतः म्हणजे ज्वारीच्या भाकरीचा एक धान्य निवडलेला आहे, त्यात भात नाही, चपाती नाही, काही नाही, आणि कांदा लसूण वर्जित भाज्या असेल, त्याच्यामध्ये तुम्ही फळं, ताक, दूध, दही, लस्सी वगैरे अशा गोष्टी घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही लिंबू सरबत असेल, हे सगळं घेऊ शकता तुम्ही. पण मी खरंच सांगते तुम्हाला, एक धान्य ठेवलं असेल तर नक्कीच ज्वारीची भाकरी ठेवा, तर नक्की सांगेल की तुमचं एकदा शरीर हलकं राहतं, पचायला पण ते हलकं होतं, कारण की आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून वाचत वाचन करत असतो आणि ज्यावेळेस आपण ते वाचतो त्याची म्हणतात ना उष्णता आपल्या शरीरातली वाढत असते. एकतर आपली झोप कमी प्रमाणामध्ये होते आणि नियम पण चालू असतात, त्याच्यामुळे आपल्याला जेवणातून जे काही अन्न पोटात जातं ना त्याचा काही त्रास होत नाही. आपल्या जागरणाचा असेल, वाचनाचा असेल किंवा बैठक जी आहे त्या सेवेचा असेल, आपल्याला कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. ही ताकद आहे त्या नियमांची, त्या खाण्यापिण्याची. म्हणून सांगते की बा नियम अवघड नाही आहे. आणि कधी कधी असं वाटतं ना, अरे सात दिवसात सप्ताह संपल्यावरती अरे त्या सात दिवसाच्या ज्या सप्ताहामध्ये आपण जे काही भाज्या खात होतो, कांदा लसूण वर्जित विरहित भाज्या, त्याच खूप छान लागत होत्या रोजच्या भाज्यांपेक्षा, असं सुद्धा तुम्हाला वाटेल. मी खरंच सांगते नक्कीच मी म्हणजे हे नियम इतके चांगले आहेत ना की अक्षरशः मध्ये मी आता सकाळी मी जे वाचन आहे माझं घरच्या घरी, तर मी सकाळी साडेतीन चारला उठते वाचनासाठी आणि सकाळी उठली की एकदा उठलीच, परत मला झोप येत नाही की कुठला आळस नाही, काही नाही, वाचताना सुद्धा जांभळ्या वगैरे नाही. तर ही ताकद घ्यायची आहे तर त्या एक धान्य खाण्याची, ते नियम पाळून सगळ्या गोष्टी करण्याची. याच्यामध्ये आपला भात वर्जित असतो, चपात्या वर्जित असतात, जे जडत्व अन्न आहे, कांदा लसूण तामसी पदार्थ वर्जित असतात, त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप जास्त जडत्व येतं. याच्यामुळे नक्की सांगेल की बा जेव्हा केव्हा सप्ताहामध्ये तुम्ही एक धान्य निवडताल त्यावेळेस नक्की दोन टाईम भाकरीच निवडा. गरम गरम भाकरी टाकायची आपली आणि आपली कांदा लसूण विरहित भा भाजी असेल ती खायची. आणि त्याचबरोबर फळं आहे, आता उन्हाळा चालू आहे म्हणून सांगते की बा जड अन्न तेलकट वगैरे खाण्यापेक्षा तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फळ असेल, सरबत असेल ह्याच्याकडे तुम्ही जास्त कल करा, किंवा ताक, दही, लस्सी असेल याच्याकडे. तर मंडळींनो, आता बघता बघता सव्वीस तारखेला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर आता आपल्याला माहिती असेल की ज्यावेळी दत्त जयंती सप्ताह भरतो बघा डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये, त्यावेळेस आपण काय करतो, सात दिवस सप्ताह तर भरतो, पण आपण सातव्या दिवशी सांगता करत नाही, समाप्ती करत नाही आपण पारायणाची. तर कधी करतो, आठव्या दिवशी करतो. कारण की दत्त जयंतीच्या दिवशी आपण सगळ्यांना उपवास धरायचा असतो, जे वाचन करतात त्यांना उपवास करायचा असतो. त्यामुळे त्या दिवशी फक्त वाचून आपल्याला म्हणजे अध्याय पूर्ण संपवायचे असतात वाचून, पण समाप्ती असेल, नैवेद्य असेल, उद्यापन असेल त्याचं करायचं नसतं, ते आठव्या दिवशी करायचं असतं. पण स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असेल ना, त्याबद्दल जर आपण सप्ताहाला बसले असू, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असू, तर नक्कीच त्याची जी सांगत आहे ती आपल्याला सातव्या दिवशीच करायची असते. ज्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे त्या दिवशीच आपल्याला सांगता करायची असते, पोथी उचलायची असते, नैवेद्य दाखवायचा असतो, सगळ्या गोष्टी करायच्या असतात आपल्याला. म्हणून सांगते की हा खूप मोठा प्रश्न पडतो लोकांना, कारण की दत्त जयंतीला आपण आठव्या दिवशी करतो. म्हणून आज मी व्हिडिओ टाकला आहे लवकर की आपल्याला सातव्या दिवशीच स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सातव्या दिवशी ज्या दिवशी पुण्यतिथी आहे त्या दिवशीच आपल्याला समाप्ती, सांगता, नैवेद्य सगळ्या गोष्टी करायच्या आहे, पोथी वगैरे त्या दिवशी, किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी उचलली आठव्या दिवशी सकाळी सकाळी तरी सुद्धा चालणार आहे. तर आता आपल्याला या दिवशी नैवेद्य काय दाखवायचं आहे सर्वप्रथम आणि किती काढायचे आहेत नैवेद्य. तर नैवेद्य जे आहेत आपल्याला चार नैवेद्य काढायचे आहेत या दिवशी. सर्वप्रथम सकाळी सकाळी तुमचं वाचन पूर्ण होऊन जाईल, मग ते पूर्ण झाल्यावरती तुम्हाला आदल्या दिवशी तयारी करून ठेवा थोडीफार, किंवा सकाळी लवकर उठून तयारी करा, कारण की आपल्याला सकाळी साडे दहा वाजताची जी काही आरती असते, नैवेद्य आरती, त्या आरतीपर्यंत आपला जो काही नैवेद्य असेल तुम्ही त्याच्यामध्ये भाजी, चपाती, वरण भात, थोडासा एखादा गोड पदार्थ, घेवड्याच्या शेंगाची भाजी ठेवायला विसरायचं नाही. ज्याला श्रावणी घेवडा म्हणतात ती भाजी आपल्याला त्याच्यामध्ये आवर्जून ठेवायची आहे. जर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीचे जे बेसनाचे लाडू आहेत ते जर करता आले, दोन करा, तीन करा, चार करा, जरी तुम्हाला करता तर नक्कीच तो नैवेद्यामध्ये गोडाचा नैवेद्य दाखवा. साधा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालणार आहे. आणि हो, हा सुद्धा खूप प्रश्न येतो की ताई नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरायचा का नैवेद्य दाखवताना? तर हो, तुम्ही वापरू शकता. देवांना काही नियम नसतो, तो नियम फक्त आपल्याला आहे. त्यामुळे आपण देवांना नैवेद्य दाखवताना त्या दिवशी कांदा लसूण वापरून आपण भाज्या नैवेद्य करू शकतो. हे ते तुम्हाला क्लिअर करते, कारण खूप जणांचे प्रश्न येतात की कांदा लसूण चालतो का, आपण तर नियम पाळतो, मग देवांना दाखवायचा का? तर चालतो. देवांना आपण कांदा लसूणच्या भाज्या त्या दिवशी दाखवल्या तरी चालतात. पण घेवड्याची शेंग, श्रावणी घेवड्याची भाजी, बेसनाचे लाडू किंवा गोड एका एखादा पदार्थ, खीर वगैरे तुम्ही नक्कीच साध्या जेवणामध्ये दाखवू शकता. ज्यांना शक्य असेल, घरामध्ये मंडळी असेल मदत करायला, तर नक्की सांगेल की त्यांनी पूर्णावरणाचा नैवेद्य या दिवशी केला तर अतिशय उत्तम. पूर्णावरणाचा नैवेद्य करणे म्हणजे खूप मोठी, म्हणजे म्हणतात ना स्वामींना ते पण एक गोड पदार्थ खूप जास्त प्रमाणात आवडतो, पुरणाची पोळी. या दिवशी त्या दिवशी जरी तुम्ही केलं पुरणाचा नैवेद्य तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला साडेदहाच्या आरतीपर्यंत जर शक्य असेल तर साडेदहापर्यंत तुम्ही चार नैवेद्य तयार ठेवायचे आहेत. जास्तीत जास्त वेळ झाला तर तुम्ही ठीक आहे, घरी करणार असाल तर तुम्ही अकरा साडे अकरापर्यंत तरी तुम्ही नैवेद्य वगैरे करा. डायरेक्ट बारा साडेबारा एवढा लेट पण नका करू, साडे अकराच्या आत तरी तुम्ही नैवेद्य तयार ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला नैवेद्य किती काढायचे आहे, तर नैवेद्य आपल्याला चार नैवेद्य काढायचे आहेत. आपल्याला सर्वप्रथम कोणाचे काढायचे आहेत, कुलदेव स्वामी समर्थ महाराजांचा, कुलदेवीचा, दत्त महाराज आणि गाईचा नैवेद्य आपल्याला चार नैवेद्य काढायचे असतात. चार ताटं वेगवेगळे तयार करायचे, चार पाण्याचे ग्लास, तांब्या वेगवेगळे ठेवायचे आहेत पोथी समोर. घरी घरी जे करणार आहे समाप्ती त्यांच्यासाठी सांगते आहे. केंद्रामध्ये तसं काही नसतं, केंद्रामध्ये एकच गाभाऱ्यामध्ये नैवेद्य दाखवला जातो सगळ्यांच्या वतीने. पण घरामध्ये समाप्ती करताना आपल्याला चार नैवेद्य, पोथीचं वाचन चालू असेल घरामध्ये तर चार नैवेद्य करावे लागतात आणि आपल्याला चार नैवेद्य दाखवायचे असतात. आरती वगैरे करायची त्या दिवशी स्वामींची आरती करायची आहे, गणप गणपती बाप्पांची, स्वामींची, दत्त महाराजांची, कुलदेवीची आरती, सगळ्या तुम्ही आरत्या त्या दिवशी घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला लगेच पोथी हलवायची का नैवेद्य दाखवल्यावरती, आरती झाल्यावरती तर नाही, आपल्याला त्या दिवशी पोथी हलवायची वगैरे नाही आहे त्या दिवशी लगेच. जर तुमचं सगळं काही, जर तुम्हाला समजा एखादं जोडपं जेवायला भेटलं भेटलं तरची गोष्ट करते आहे, असं काही नियम नाही आहे की जोडपं जीवच घातलं पाहिजे, ब्राह्मणाला जीव घातलं पाहिजे, शिधा दिलीच पाहिजे, असं काही नियम नाही आहे याच्यामध्ये. फक्त आणि फक्त तुम्ही केंद्रामध्ये जाऊन, केंद्रामध्ये महाप्रसाद असतो त्या दिवशी, तर तिथे जे अन्नदान होतं, तिथे जे अन्न शिजवलं जातं त्या अन्नदानामध्ये तुम्ही जर एखादी गोष्ट तिथे जी लागणारी आहे ती जर तुम्ही दिली अन्नधान्यामध्ये, कडधान्य वगैरे असेल किंवा इतर भाज्या वगैरे असेल, ते तुम्ही तिथे दिलं, दान केलं, तर ते सुद्धा तुमचं खूप मोठं अन्नदान होऊ शकतं. कारण की पाचशे सहाशे हजार लोक त्या दिवशी तिथे जेवण करत असतात, प्रसाद घेत असतात, तर तुमचं नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात तिथे अन्नदान होऊ शकतं. म्हणून सांगते की जर तुम्हाला घरी कोणी जेवायला जोडपं वगैरे येत नसेल, कोणी ब्राह्मण वगैरे भेटत नसेल, तर नक्की सांगेल की तुम्ही केंद्रामध्ये त्या दिवशी जरी तुम्ही आता आजपासूनच सुरू झालं असेल बघा अन्नदानाची तिथे सोय सुरू झाली असेल, म्हणजे काय काय साहित्य लागतं, तुम्ही काय काय देऊ शकता याची लिस्ट केंद्रामध्ये विचारली जाते. तुम्ही तुमच्या यथाशक्ती जे तुम्हाला शक्य आहे तुम्ही त्या प्रमाणामध्ये तिथे ते अन्नदान करू शकता.
हे तुमच्याकडून तिथे उद्यापनाचं अन्नदान होऊन जाईल. त्याच्यामुळे घरी फक्त नैवेद्य करायचा, आरती करायची आहे. आता हा जो चार नैवेद्य जे आहे त्यातला एक नैवेद्य जो गाईचा, तो गाई भेटली तर गाईला खाऊ घाला, नाहीतर सरळ सरळ काय करायचं, चार नैवेद्य घरातल्या चार व्यक्तींनी जरी खाल्ले तरी सुद्धा होईल. एक एक ताट एकेकाने जरी घेतलं तरी सुद्धा अतिशय उत्तम असेल. आता पोथी कधी हलवायची आहे तर आरती वगैरे झाली, सगळं काही झालं तर तुम्ही संध्याकाळी चार पाच वाजता जरी पोथी उचलली तरी सुद्धा चालेल, कारण की आपल्याला माहिती सात दिवस आपण पोथी हलवत नाही, जिथे ठेवली तिथे ठेवलेलीच असते पोथी, उचलाय फक्त वाचन करायचं, पुन्हा झाकून ठेवायची असते. खूप जर पोथी वाचताना झाकून ठेवत नाही तर पोथी वाचून झाली की आपल्याला फक्त म्हणजे वाचतानाच ती त्याच्यावरचा का कपडा जो उघडायचा असतो आणि वाचून झालं की आपल्याला ती पोथी पूर्णपणे झाकून ठेवायची असते. पूर्ण शुभ्र स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याने ती झाकून ठेवायची असते वाचन झाल्यावरती. तर अशा प्रकारे त्या दिवशी सातव्या दिवशीच तुम्ही संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत तुम्ही संध्याकाळपर्यंत पोथी उचलली तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची जी काही पुण्यतिथी आहे त्यानिमित्त आपल्याला समाप्ती कधी करायची आहे, सांगता कधी करायची आहे, नैवेद्य कधी दाखवायचे आहेत आणि कधी दाखवायचे आहेत हे पण तुम्हाला सांगितलं आहे. आणि तुम्ही या दिवशी उद्यापन म्हणजे अन्नदान कशा प्रकारे करू शकता ते पण तुम्हाला सांगितलं आहे आणि पोथी कधी उचलायची ते पण सांगितलं आहे. जर तुम्हाला ठीक आहे त्या दिवशी पुण्यतिथी आहे, तुम्हाला पोथी उचलू वाटत नसेल, पूजा उचलायची नसेल तर नक्कीच त्या दिवशी राहू द्या. शुक्र म्हणजे मला वाटते रविवार येतो सत्तावीस तारखेला, दुसऱ्या दिवशी आठव्या दिवशी जर तुम्ही सकाळी सकाळी पोथी पूजा उचलली तरी सुद्धा चालणार आहे, काही हरकत नाही. अजून एक गोष्ट, पूजा उचलताना त्या कलशातलं जे काही आता तुम्ही घरामध्ये पूजा मांडली असेल तर त्याच्यावर तुम्ही कलश मांडला असेल, दिवा लावला असेल, कुणी अखंड दिवा लावला असेल सात दिवस, तर नक्की सांगेल की जे काही कलश मांडला आहे त्या कलशातलं जे काही पाणी आहे ते पाणी घरामध्ये म्हणजे ओतून डायरेक्ट देऊ नका झाडाला, तर त्यात नारळ काढायचं, ते जे पाणी आहे ते अतिशय पवित्र पाणी असते, पॉवरफुल पाणी असतं. कारण कसं आहे, आपण जे काही शब्द उच्चारलेले आहे वाचताना ते सगळं काही म्हणतात ना, पाणी हे जी अशी गोष्ट आहे ती पूर्णपणे ऊर्जा खेचून घेतं स्वतःकडे. त्यामुळे ते जे पाणी आहे पूजा उचलल्यानंतर तुम्हाला त्या कलशातलं पाणी घरामध्ये शिंपडा, सगळीकडे शिंपडा, स्वतःवर शिंपडा, घरातल्या सगळ्या मंडळींच्या अंगावरती शिंपडायचं आहे. उरलं तर झाडांना टाकून द्या तुम्ही ते पाणी. आणि जे काही पानं असेल, विड्याचे पानं वगैरे असेल, आंब्याचे पानं असेल त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही गणपतीची सुपारी वगैरे मांडली असेल विड्याच्या पानावर, ते पानं सुद्धा तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचे आहे. तुम्हाला तांदूळ सुद्धा, तांदूळ तुम्ही ठेवले असेल थोडेफार कलशाच्या खाली किंवा इकडे म्हणजे गणपती बाप्पांच्या किंवा सुपारी खाली, ते तांदूळ तुम्हाला चिमण्यांना वगैरे पक्ष्यांना टाकायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ती समाप्ती करायची आहे. पोथी उचलल्यानंतर परत ती झाकूनच आपल्याला अशा ठिकाणी ठेवायची आहे देवघरामध्ये जिथे कोणी सारखा हात लावणार नाही, कारण की ती अतिशय पवित्र पोथी आहे. सूक्ष्म स्वरूपामध्ये दत्तमाचा त्याच्यामध्ये वास असतो, म्हणून तुम्हाला सांगते की त्याचं पवित्रता नक्कीच पाळायला शिका. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टींचे मला तरी वाटतं की उत्तर मिळाले असेल. जरी अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.